नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, सध्या मोबाईलचा जमाना आहे, हो की नाही? तर वारीला जाणारी जी भक्त आहे ती म्हणते, विठ्ठला मला तुझी आठवण येते आणि म्हणून मी तुला मोबाईल लावते. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. ऐकूया. पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, देवळात उभी रुक्मिणी जशी, देवळात उभी रुक्मिणी जशी. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. सासरा माझा दिसतो कसा, सासरा माझा दिसतो कसा, हातात वीणा वारकरी जसा, हातात वीणा वारकरी जसा. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. नणंद माझी दिसते कशी, नणंद माझी दिसते कशी, हातात वीणा वारकरी जशी, हातात वीणा वारकरी जशी. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. नवरा माझा दिसतो कसा, नवरा माझा दिसतो कसा, मंदिरात आहे विठ्ठल जसा, मंदिरात उभा विठ्ठल जसा. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. नंबर लावला तीनशे साठ, नंबर लावला तीनशे साठ, आता तरी धरा पंढरीची वाट, आता तरी धरा पंढरीची वाट. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला न मोबाईल लावते तुला. मैत्रिणींनो, हे असं सुंदर भजन आणि विनोदी गमतीदार भजन आहे बरं का. आमच्या ग्रुपमध्ये देवकन्या काबरा या नावाच्या आमच्या भाभी आहेत, त्या इतक्या सुंदर मोबाईल हातात घेऊन आणि कानाला लावून छान नाचत नाचत हे भजन म्हणतात बरं का. या माझ्या चॅनेलवर त्यांचं भजन पण टाकलेलं आहे, तुम्ही अवश्य बघू शकता. तर मैत्रिणींनो, हे भजन जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही या माझ्या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मी याचे पूर्ण लिरिक्स लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले आहे. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.